महाराष्ट्रात लवकरच 15,631 पदांकरता पोलीस भरती होणार आहे. यासाठी sindhudurg जिल्ह्यात महेंद्रा अकॅडमीच्या स्पेशल बॅचेस सुरू करण्यात आल्या आहेत. sindhudurgaत अधिकारी घडवण्याचं स्वप्न उराशी बाळगलेल्या महेंद्र अकॅडमीच्या माध्यमातून एक ना अनेक तरुण तरुणी प्रशासनात भरती झालेत. यामुळे महेंद्र अकॅडमी म्हणजे भरतीची 100% हमी अशी ओळख या अकॅडमीनं प्राप्त केली आहे. महेंद्र अकॅडमीचे सर्वेसर्वा महेंद्र पेडणेकर यांनी दिलेल्या माहितीनुसार sawantwadi इथं असलेल्या शाखेत सकाळी आणि संध्याकाळी असे दोन्ही वेळेस ग्राउंडचा सराव करून घेतला जाणार आहे. लेक्चर बाबत पहिली बॅच सकाळी 7 ते 9 या वेळेत होईल, तर दुसरी बॅच संध्याकाळी 6 ते 8 या वेळेत होईल. तर kudal येथील शाखेत सुद्धा सकाळी आणि संध्याकाळी असे दोन्ही वेळेस ग्राउंडचा सराव करून घेतला जाणार आहे. तर लेक्चरची पहिली बॅच सकाळी 7 ते 9 आणि दुसरी बॅच संध्याकाळी 6 ते 8 या वेळेत होणार आहे, अशी माहिती महेंद्र पेडणेकर यांनी दिली. पोलीस भरतीची एकूण रिक्त पदं पुढील प्रमाणे आहेत. पोलीस शिपाई 12,399, पोलीस शिपाई चालक 234, बँड्समन 25, ACPF 2393, कारागृह शिपाई 580 असं एकूण 15,631 पदांसाठी भरती होणार आहे. आणि या बॅचमध्ये प्रवेश मिळवण्यासाठी स्क्रीनवर दाखवलेल्या मोबाईल क्रमांकावर संपर्क साधावा असं आवाहन महेंद्र अकॅडमीकडून करण्यात आलं आहे. धन्यवाद.